महाराष्ट्र विधानसभा निवडणुकांचे निकाल नुकताच लागलेत आणि महायुतीला यामध्ये घवघवीत यश आल्याचं चित्र पाहायला मिळालं. त्यात महायुतीमध्ये भाजप हा मोठा भाऊ ठरल्याचं एकंदर आकडेवारीवरून स्पष्ट झालंय. अशात आता भाजपच्या या विजयामागं अनेक चेहरे आहेत आणि त्यातीलच एक चेहरा आता समोर येतोय. भाजपचा एजी पॅटर्न चांगलाच चाललाय. भाजपच्या या विजयात अनुसूचित जाती आणि दलित वंचितांची निर्णायक मतं मिळवण्यात ज्यांनी मोलाचा वाटा उचलला तेच म्हणजेच विधान परिषदेचे आमदार अमित गोरखे यांच्याबद्दलच या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बोलूयात. नमस्कार, मी संजना, TOD मराठीमध्ये आपलं स्वागत. विधान परिषदेच्या निवडणुकीसाठी भाजपनं माझ्यासारख्या साधारण कार्यकर्त्याला संधी दिली त्याबद्दल त्यांचे आभार मानतो. खऱ्या अर्थानं वंचितांना आणि दलितांना न्याय देण्याचं काम भारतीय जनता पार्टी करते. या संधीचं नक्की सोनं करेन, दलितांसाठी आणि वंचितांसाठी काम करणार, हे विधान आहे भाजपचे विधान परिषदेचे आमदार अमित गोरखे यांचं. यंदा विधानसभा निवडणुकीदरम्यान भाजपने वंचित आणि दलित घटकांना कसा न्याय दिला हे सांगत लोकसभेला कमी झालेली मतं विधानसभेला परत भाजपला मिळवून देण्यात अमित गोरखे यांनी महत्वाचा वाटा उचललाय आणि यामुळेच पक्षात त्यांना एक महत्वाची जबाबदारी दिली जाईल अशी देखील चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहे. अमित गोरखे नेमके कोण आहेत, भाजपला त्यांचा यंदा विधानसभेला फायदा कसा झाला, एजी पॅटर्न अर्थात अमित गोरखे पॅटर्न नेमका काय होता हे सांगते. 4 जूनला निकाल लागलेल्या लोकसभा निवडणुकीत महायुतीच्या अनेक नेत्यांचा पराभव झाला. यावेळी अनेक फॅक्टर महत्वाचे ठरले, पण यातीलच एक फॅक्टर होता तो म्हणजे संविधान बदल. लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीनं महायुतीने भाजप संविधान बदलणार हे फेक नरेटिव्ह मोठ्या प्रमाणात चालवलं. हे नरेटिव्ह दलित अनुसूचित संख्या जास्त असणाऱ्या लोकसभा मतदारसंघात मोठ्या प्रमाणात दिसून आलं. दलित वंचित मतदारांना आपल्याकडे आकर्षित करण्यासाठी आघाडीचा हा प्लॅन सक्सेसफुल झाला. मात्र त्यानंतरच्या लागलेल्या विधान परिषदेच्या निवडणुकीत भाजपनं परफेक्ट डाव टाकला असं म्हणलं तरी काय हरकत नाही. मी असं का म्हणतेय सांगते. भाजप महायुतीवर बसलेला हा ठपका बदलण्यासाठी भाजपचे एकेकाळचे सचिव राहिलेले अमित गोरखे यांना भाजपकडून विधान परिषदेची उमेदवारी जाहीर झाली आणि ते निवडून येऊन आमदार झाले. भाजपनं काय केलं हे सांगण्यापूर्वी अमित गोरखे कोण आहेत त्याची थोडीशी पार्श्वभूमी मी तुम्हाला सांगते. नगर जिल्ह्यातील श्रीगोंदा येथील मोजे व पुण्याच्या पिंपरी चिंचवडचे रहिवासी अशी ओळख गोरखे यांची आहे. वडील वॉचमन तर घरातील परिस्थितीमुळे ते पेपर विक्रेता म्हणून एकेकाळी काम करत होते. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे महामंडळाचे ते अध्यक्ष राहिलेत. मातंग समाजाचे महाराष्ट्राचे उच्च शिक्षित युवा नेतृत्व अशी त्यांची ओळख आहे. अनुसूचित जातीतील शैक्षणिक कार्यासाठी भारत सरकारचा राष्ट्रीय युवा पुरस्कार त्यांना मिळालाय आणि राष्ट्रपतींच्या हस्ते त्यांचा सन्मान देखील झालाय.
शून्यातून नोवल नावाची शिक्षण संस्था सुरू केली आणि आज त्यांच्याकडे 10,000 पेक्षा जास्त विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या मुशीत वाढलेले ते प्रथम वर्ग शिक्षित स्वयंसेवक आहेत. आता हा एजी पॅटर्न काय होता आणि भाजपचा डाव काय होता तर सांगते. एजी पॅटर्न म्हणजे अमित गोरखे पॅटर्न. गोरखे यांना भाजपकडून उमेदवारी देण्यात आली तेव्हा त्यांची मोठ्या प्रमाणात चर्चा झाली. अत्यंत गरिबीतून उभे राहिलेले दलित समाजाचे युवा नेतृत्व म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जाते आणि त्यांना आमदारकी दिल्यानंतर भाजप वंचितांना कसं प्राधान्य देतं हे भाजपनं दाखवून दिलं, ज्याचा उपयोग त्यांना विधानसभेला झाल्याचं पाहायला मिळालं आणि हाच भाजपचा एजी पॅटर्न होता. भाजपकडून प्रदेश सचिव तसेच पिंपरी विधानसभा निवडणूक प्रमुख अशी जबाबदारी त्यांच्यावर होती. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या मर्जीतील कार्यकर्ता अशी त्यांची ओळख आहे. आता या गोरखेंचा भाजपला कसा फायदा झाला तेही सांगते. लोकसभेला जो संविधान बदलाचा नरेटिव्ह चालला तोच नरेटिव्ह घेऊन महाविकास आघाडी यंदा देखील प्रचाराच्या रणधुमाळीत उतरली. मात्र हा नरेटिव्ह मोडून काढण्यात गोरखे यांनी महत्वाची भूमिका बजावल्याचं पाहायला मिळालं. अमित गोरखे यांनी विरोधकांनी जो संविधान बदलण्याचा नरेटिव्ह चालवण्याचा प्रयत्न केला त्याला कमी करण्याचा प्रयत्न बहुजन संवाद यात्रेच्या माध्यमातून केला. बहुजन समाजाच्या माध्यमातून त्यांनी महाराष्ट्रभर दौरा केला. या दौऱ्याच्या माध्यमातून वाडी वस्तीपर्यंत जाऊन त्यांनी मागासवर्गीय समाजातील सामान्य जनतेशी संवाद साधला, त्यांचे प्रश्न समस्या जाणून घेतल्या. या दौऱ्याच्या माध्यमातून गोरखे यांनी 23 जिल्हे, 150हून अधिक तालुके आणि 72 विधानसभा मतदारसंघ पिंजून काढले. त्यांनी केलेल्या या दौऱ्याला मागासवर्गीय समाजाचा प्रचंड प्रतिसाद मिळाल्याचं पाहायला मिळालं आणि भाजपबद्दल संविधान बदलाच्या विषयीचा जो चुकीचा समज समाजात पसरवला गेला होता तो त्या लोकांशी संवाद साधून त्यांच्या मनातून दूर करण्याचं महत्वाचं काम विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगानं गोरखे यांनी केल्याचं पाहायला मिळालं. मागासवर्गीय समाजानं देखील अगदी मोठ्या प्रमाणात गोरखे यांचं स्वागत केल्याचं पाहायला मिळालं, ज्याचा फायदा मोठ्या प्रमाणात भाजपला यंदा विजयावर आपलं नाव कोरण्यात झाला असं बोललं जातंय. आणि यावर MBA distinction मध्ये पास झालेल्या अमित गोरखे यांना भाजप पक्षात या सगळ्यामुळे एक महत्वाची जबाबदारी दिली जाईल अशी चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहे. आता यामुळे भाजप पक्षात अमित गोरखेंना कोणती जबाबदारी मिळेल हे पाहणं महत्वाचं आहे. दरम्यान भाजपचा एजी पॅटर्न, अमित गोरखेंचं योगदान या सगळ्याबद्दल तुमचं मत काय आम्हाला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असल्यास नक्की लाईक शेअर करा आणि अशाच व्हिडिओसाठी आवर्जून TOD मराठीला सबस्क्राईब करा.